नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. बीट खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला भरपूर फायदे होतात हे जरी माहीत असले तरी आपण बीट खायचा जरा कंटाळाच करतो. बीटाच्या वापरामुळे रोगप्रतिकार शक्ती वाढते, तसेच त्वचेसाठीही फायदेशीर ठरते. त्यामुळे आज आपण बनवणार आहोत बीटापासून कोशिंबीर. चला तर मग पाहूयात यासाठी कोणकोणते साहित्य घेतले. एक मीडियम साईजचे बीट घेतले आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, दोन चमचे ओले खोबरे घेतले आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे, अर्धी वाटी दही घेतलं आहे, फोडणीसाठी मोहरी घेतली आहे, चवीनुसार साखर घेतली आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण कुकरमधून बीट वाफलून घेणार आहोत. बीट स्वच्छ धुवून त्याचे काप करून घेतले होते. मीडियम गॅसवरती कुकरच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण घेतलेली हिरवी मिरची आणि खोबरं मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेऊयात. मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडेसे कमी जास्त केले तरी चालते. बारीक केलेलं मिरची खोबऱ्याचं वाटण एका वाटीमध्ये काढून घेऊयात. आपल्या कुकरच्या शिट्ट्या पण झालेल्या आहेत. कुकर थंड झाला की त्याचं झाकण ओपन करून घेऊयात. बीट वाफलून घेतल्यामुळे जरा नरम झालेला आहे. आता बीटाची साल काढून घेऊयात. त्याचप्रमाणे राहिलेल्या बीटाचे पण साल काढून घेऊयात. साल काढून झालेले आहे. आता आपण बीट खिसून घेऊयात. खिसणीच्या साहाय्याने आपण बीट खिसत आहे. आपलं बीट खिसून झालेलं आहे. त्यामध्ये बारीक केलेले मिरची आणि खोबऱ्याचं मिश्रण घालून घेऊयात. तसेच आता त्यामध्ये आपण दही पण घालून घेऊयात. आता त्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ आणि साखर पण घालूयात. हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे सर्व चांगलं हलवून झालं की आता त्यामध्ये आपण फोडणी घालून घेऊयात. पॅन गरम झाला की त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं. तेल चांगलं गरम झालं की आता त्यामध्ये फोडणीसाठी मोहरी घालूयात. तसेच त्यामध्ये कढीपत्ता पण घालायचा. तयार झालेली फोडणी आता आपण कोशिंबीरमध्ये घालूयात. सर्व चांगलं एकदा मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे आपली बीट कोशिंबीर बनवून तयार झालेली आहे. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडले चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.